नेर तालुक्यातील एजी चा वीज पुरवठा सुरळीत करा, सुनिल खाडे. नेर तालुक्यात सध्या खरीप हंगाम सुरू असून सध्या तालुक्यात तुरळक प्रमाणात पाऊस झाला आहे. शेतकरी सध्या कापूस लागवड सुरू केली आहे. शेतक्याकडे पाणी आहे, परंतु एजी पंपाला सुरळीतपणे वीज पुरवठा मिळत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. सध्या तापमानात खूप वाढ झाल्याने ग्रामीण भागातील जनता वीज पुरवठा सुरळीत नसल्याने त्रस्त झाले आहेत. काही दिवसापूर्वी कोहळा येथील मुलगी सर्पदंशाने लाईन नसल्याने वारली आहे. याकरिता आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वतीने रापर्तीवार साहेब यांना निवेदन देण्यात आले. तसेच मुख्य अभियंता अशोक साळुंके साहेब यांच्याशी सुनिल खाडे यांनी ग्रामीण भागातील एजी पंपांचा वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा करिता फोन करून सांगितले. यावेळी या मागणीचे निवेदन नेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खाडे यांच्या अध्यक्षतेखाली देण्यात आले. यावेळी युवराज पाटील अरमळ, तौफिक भाई, मधुकरराव ठाकरे, प्रदीप महाले, अनंतराव उगलमुगले, दिनराज अरमळ, मीर अहमद, जीवनराव महल्ले इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. नेर तालुक्यात दोन दिवसात वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. प्रतिनिधी Wasim Baig, news twenty four, आपकी आवाज.
लागलेला आहे. अशा अवस्थेमध्ये ग्रामीण भागामध्ये सतत वीज पुरवठा खंडित होत होत असल्यामुळे आणि त्या शेतकऱ्यांच्या विनंतीनुसार व आमच्या शेत आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तुम्हाला तुम्हाला नम्र विनंती आहे की या काही दिवसामध्ये तुम्ही सुरळीत म्हणजे जवळपास आठ तास, किमान आठ तास तरी दिवसा शेतकऱ्यांना लाईन द्यावी. याच्यामुळे की आज ज्या जमिनीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी बियाणं पेरलं हे बियाणं आता सध्या गरमावटपणामुळे ते फुगविजल्यावानी म्हणजे खराब होऊ राहिलं आणि अशा अवस्थेमध्ये जसं महागीचं बियाणं घेतल्यानंतर शेतकऱ्यांना पुन्हा बियाणं सुद्धा मिळणं कठीण आहे. म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपण थोडं बाकी काही तुमचे काही बाकी आपण इकडे इतरत्र लाईन देत असाल तर ते लाईन कमी करून आमच्या शेतकऱ्यांना, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना लाईन द्यावं. तुम्ही जर मागं पाहिलं असाल तर आज ग्रामीण भागामध्ये अशी परिस्थिती आहे. आज कोहळ्यामध्ये मागच्या काही दिवसापूर्वी घटना घडली की लाईन गेल्यानंतर ती मुलगी एका पायरीवर बसली असता तिला सापाने चावला आणि ती यवतमाळपर्यंत सुद्धा गेली नाही. म्हणजे अशी परिस्थिती ग्रामीण भागामध्ये आहे. कारण ग्रामीण भागामध्ये आज या तापमान जास्त असल्यामुळे साप किंवा अशा याचे ते घरामध्ये जातात किंवा अशामुळे कसं आहे की अनेक दंश होत आहे. आज ग्रामीण भागामध्ये अनेक रोजचे पेशंट घडत आहे. म्हणून आम्हा आमची सुद्धा विनंती आहे की ग्रामीण भागामध्ये सर्वात जास्त लक्ष देऊन आणि ह्या लाईन व्यवस्थित पूर्णपणे सुरळीत करा. गेल्या या चार आठ दिवसामध्ये पाऊस येईलच, परंतु जे काही ज्या शेतकऱ्यांनी जी काही लागवड केलेली आहे या शेतकऱ्यांना थोडंसं धीर देण्याची गरज आहे. म्हणून आपण ती लाईन पूर्ण पूर्ण तालुक्यातील सुरळीत करावा अशी आपणास विनंती आहे. धन्यवाद.
मी पण महावितरणतर्फे एस डी.